संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमधील कायदा सुव्यवस्थेबाबत सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित होते. जिल्ह्यात नेमकं चाललंय काय अशी चर्चा सुरू आहे. कारण आता अशाच एका घटनेनं जिल्हा पुन्हा हादरला आहे. बीड जिल्ह्यातील माजलगावात ढाबा मालक आणि त्याच्या मुलावर प्राणघातक हल्ला झाला आहे. यात मालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. महादेव गायकवाड असं मृत्यू झालेल्या ढाबा मालकाचं नाव आहे. माजलगाव शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर नागडगाव पाटी कॉर्नरवर गावरान ढाबा आहे. संध्याकाळी 7:30 वाजता या ढाब्यावर माजलगाव तालुक्यातील आनंदगाव इथले काही जण जेवण करण्यासाठी आले, पण बिल देताना वाद झाला आणि त्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. या हल्ल्यात ढाबा मालक महादेव गायकवाड आणि मुलगा आशुतोष महादेव गायकवाड गंभीर जखमी झाले. महादेव गायकवाड यांना संभाजीनगर इथं उपचारासाठी हलवण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यानच त्यांचं निधन झालं. त्यांचा मुलगा आशुतोष गायकवाड याने या घटनेचा थरार सांगितला.
घटना काहीच नाही, ते बाहेरून पिऊन आले दारू.
हां.
आपले जेवाय आले.
हां.
जेवाय आल्यानंतर त्यांनी जेवण केलं, सगळं केलं.
हां.
पण अजून त्यांनी बाहेरून दारू आणून अजून पिली.
बरं.
त्यानंतर मग त्यांचं बिल बिल त्यांना बिल लिहून दिलं सगळं.
हां.
बिल दिल्यानंतर मग त्यांनी तोडाफोड केली. त्यांनी त्यांनी भांडण चालू होती, शिव्या गाळ्या चालू, खुर्च्या तोडल्या, टेबल तोडला, याच्यावर केलं.
हां. हं.
मग आम्ही सोडायला गेलो, मी माझे वडील सोडायला गेलो.
हं.
मग सोडायला गेलो, त्यांनी मग वडिलांना शिवी दिली. पुन्हा मग एक जण डायरेक्ट माझं डोकं फोडलं. पुन्हा वडील सोडताना वडिलांना बी अजून डोकं फोडलं.
बरं.
पुन्हा मग सगळे अजून काउंटर फोडलं, काउंटरमधले पैसे हे सगळे चोरले केले.
हं. हां. किती पोरं होते काय?
सगळे 6 जण.
अचानक. गल.
रोहित थावरे त्यातला मुख्य आनंदगावचा.
हं.
या प्रकरणी पोलिसांनी तिघांना पुण्यातून अटक केली आहे. पण या घटनेमुळे बीडमधील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. एकूणच बीडमध्ये सातत्याने घडत असलेल्या घटना आणि त्यात ही घटना, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.